श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत वापरलेल्या चहा पावडरचे आपल्याला कोणकोणते उपयोग करता येतील. तर अशा पद्धतीने वापरलेली चहा पावडर आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर सुकवून घ्यायची आहे. इथे मी सुकवलेली पावडर घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याचा वापर कशा पद्धतीने करता येतो तर पाहूया. इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे चहा पावडर टाकलेली आहे वापरलेली, आणि ती व्यवस्थित छान अशी उकळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पाच मिनिटे व्यवस्थित उकळून घेतल्या घ्यायची आहे आधी, आणि त्यानंतर ती गाळून घ्यायची आहे आणि एका टबामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ही ओतायची आहे आणि त्यामध्ये आपले दोन्ही पाय सोडून थोडा वेळ व्यवस्थित बसायचे आहे. यामुळे आपल्या जर जोडव्यात जर खाज होत असेल, इन्फेक्शन झाले असेल तर ते दूर होण्यास, रिलॅक्स होण्यास मदत होते. इथे मी एका बाउलमध्ये बाउल भरून चहा पावडर घेतली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने फ्रीजमध्ये ठेवायची आहे. जर फ्रीजचा वास येत असेल तर तो दूर होण्यास मदत होते. इथे मी टिश्यू पेपर घेतला आहे मधून कट करून आणि त्यामध्ये एक चमचा वापरलेली चहा पावडर घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायचे आहे चारी बाजूनी. याचे बरेचसे आपल्याला उपयोग करता येतात, त्यातील आपण दोन उपयोग पाहणार आहोत. इथे आपण अशा पद्धतीने फोल्ड करून व्यवस्थित घ्यायचे आहे आणि इथे मी दोन व्यवस्थित फोल्ड करून घेतलेले आहे. आपल्याला हवे तेवढे आपल्याला फोल्ड करून घेऊ शकतो. तर याचा वापर आपण अशा पद्धतीने जे शूज आपण रेग्युलर वापरत नाही, कुठे बाहेर जाताना वापरतो, तर त्यामध्ये अशा पद्धतीने ठेवायचे आहे. त्यामुळे जर कुबट वास येत असेल तर येत नाही. आणि याचा दुसरा उपयोग आहे की हे आपण फ्रीजमध्ये ठेवायचे आहे आणि जेव्हा आपल्या डोळ्यांवर ना ताण येतो, जर रखरखत असेल डोळे तर ते डोळ्यावरती पकडायचे आहे. इथे मी एक बाऊल उकळलेला चहाची पावडर घेतलेली आहे आणि याचा वापर आपण केसासाठी जी मेहंदी भिजवतो त्यासाठी आपल्याला करता येतो. त्यामुळे कलर छान येतो, केस छान सिल्की होतात. तर नक्की वापर करून बघा. पुढचा उपयोग आहे इथे सुकवलेली चहा पावडर झाडांमध्ये अशी कुंड्यांमध्ये टाकायची आहे. हे खताचे काम करते आणि खूप छान अशी वाढ होते झाडांची. अगदी सेंद्रिय घरच्या घरी खत आपल्याला तयार करून आपल्याला कुंड्यांमध्ये सोडता येते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की उपयोग करून बघा याचा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.